देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. त्रिगुण ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा.
समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई मौली आणि आदरणीय रेखा मौली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते.
आज गुरुपौर्णिमा, स्वामीवार, गुरुवार, दुग्ध शर्करेचा योग आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमा, व्यास पौर्णिमा या नावानी या पौर्णिमेला ओळखलं जातं. आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. तर आत्ताच्या काळामध्ये गुरु आणि शिष्य हे नातं जोडायला फार कष्ट लागत नाही, फार कष्ट लागत नाही. कारण एखाद्या शाळेत प्रवेश घेतला, त्या शाळेचे शिक्षक ते गुरु आणि हा विद्यार्थी ते शिष्य. पण पूर्वीच्या काळी असं नव्हतं. पूर्वीच्या काळी आश्रमामध्ये गुरुगृही जायचं म्हणजे आत्ताची एंट्रन्स एक्झाम. गुरुगृही जायचं, तिथं जायचं आणि गेल्या गेल्या कुठलेही गुरु त्या आश्रमामध्ये आपल्याला घेत नव्हते किंवा त्या ठिकाणी लगेच शिक्षण द्यायला पण सुरुवात करत नव्हती. वर्षानुवर्ष ते त्या ठिकाणी फक्त आपल्याला बाहेर त्या आश्रमामध्ये देखरेख करणं, निरीक्षण करणं, तिथं कसे सोपस्कार होतात, कसं ज्ञानदानाचं काम होतं हे पाहण्यासाठी आपल्याला तिथं थांबावं लागत असे. आणि मग आपण तिथं सगळ्या याच्यात गुरुच्या नजरेत आपण भरलो, आपण तिथं पात्र झालो तर आपल्याला गुरु आहे आणि मग ज्ञानार्जन होतं. तसं एक मुलगा या गुरुगृही शिक्षण घेण्यासाठी म्हणून गेला. तो गेला, गेल्यानंतर पाहिला त्याचा स्वभाव, त्याचा तो हे, आणि तिथं गेल्यानंतर बाहेरूनच आत येताना पहिली एक शिष्या होती, ते झाडत होती आणि झाडणं, केर भरणं, सरपण गोळा करणं, स्वयंपाक करणं ही सगळी कामं शिष्याला करावी लागत होती. गुरुमाता जे असायचे त्यांना मदत करायचं काम करायला लागत. आणि मग ती झाडत असताना हा जो नवीन शिष्य प्रवेशित झालेला होता त्याच्या अंगावर तो थोडासा केर उडला. तो इतका चिडला, इतका चिडला आणि तसंच त्या त्या तावातावामध्ये आतमध्ये गेला.
आत गेल्यानंतर गुरुंना नमस्कार केला. गुरुनी काय ओळखायचं ते ओळखलं. गुरु म्हणाले, जा, तू नागासारखा फणा काढतोस, तू अजून ज्ञानार्जन करण्याच्या पात्रतेचा नाहीस. तुला एक मी मंत्र देतो, तो मंत्र वर्षभर म्हणायचा आणि पुन्हा परत यायचं. त्याने एक वर्षभर तो मंत्र म्हटला आणि पुन्हा परत आला. पुन्हा तीच पहिली शिष्या तीच काय करत होती तर त्या आश्रमामध्ये सारवण करत होती, सडा समर्पण करत होती. आणि सारवण सेन माती पाणी कालवलेलं ते त्याच्या अंगावरती उडलं. उडल्यानंतर तो पुन्हा चिडला आणि तसल्याच चिडलेल्या अवस्थेमध्ये तो आत आला आणि गुरुंना नमस्कार केला. गुरु म्हणाले, अजूनही तू पात्र नाहीस. तू जरी नागासारखा फणा काढत नसलास तरी नागासारखे फुफकारे टाकतोस तू अजून, म्हणजे अजूनही तुझा राग कमी झालेला नाही, म्हणजे अजूनही तू पात्र झालेला नाहीस, तू जा परत आणि एक वर्षाने ये परत. गेला आणि पुन्हा एक वर्षाने तो परत आला. तेव्हा ती पहिली शिष्य जी होती ते तेच काम करत होती, कारण ती पण अजून ज्ञानार्जनासाठी, ज्ञान देण्यासाठी पात्र नव्हती, तिला बाहेरचीच कामं होती. ती तसंच झाडून काढत होती आणि तिनं काय केलं, केराची बादली अशी टाकली की त्या शिष्याच्या अंगावर टाकली. आणि त्यावेळी मग मात्र हा त्यांना काहीही म्हटला नाही. त्या मुलीला, त्या शिष्येला नमस्कार केला, ताई मी पात्र होण्यासाठी तुम्ही इतके कष्ट घेतले, तुम्हाला वंदन करतो. आणि मग ते आत गुरूंच्या पुढे गेले आणि मग गुरु म्हणाले की आता तू शिक्षणासाठी पात्र होलीस, आता तुला मी ज्ञानार्जनाचं करतो. आणि हे आपण जे शिकवलेलं आहे तेच त्या शिष्यांनी संग्रहित केलं पाहिजे, त्यानं अवलंबलं पाहिजे आणि तसंच आचरण त्यांनी केलं पाहिजे. गुरुंना काय पाहिजे असतं? त्यांना काही गुरुदक्षिणा नको असती किंवा शिष्याकडून फार मोठी काहीतरी अनामत पाहिजे, काहीतरी देणगी पाहिजे, असं काही नसतं. आपण घालून दिलेले जे संस्कार आहेत ते संस्कार त्या शिष्यामध्ये दिसले की गुरु तृप्त होत असतो. तीच गुरुदक्षिणा असते गुरूंच्यासाठी, तीच गुरुदक्षिणा असते. एखादा विद्यार्थी चाललेला आहे, तो त्या अमुक अमुक मॅडमचा, एका मुलीचा तो विद्यार्थी आहे बरं का, घंटी मॅडमचा तो विद्यार्थी आहे बरं का, या मॅडमचा तो विद्यार्थी आहे, हेच आपल्याला गुरुदक्षिणा आहे ना.
ह्याच्याशिवाय दुसरं काय अपेक्षित असतं? शिक्षकांना काय अपेक्षित असतं? हेच अपेक्षित असतं. गुरु समजूनही सांगत असतात आणि समजून घेतही असतात. जर आपला शिष्य, जर आपला विद्यार्थी चुकत असेल तर त्याला समजून सांगण्याचं काम गुरु करत असतात. त्याची मतं समजून घेण्याचं सुद्धा काम गुरु करत असतात. असंच एका आश्रमामधून विद्यार्थी असे फेरफटका मारत जंगलामध्ये फिरत होते आणि तिथून त्याला तहान लागलेली होती म्हणून तो पाणी, त्याला पाण्याची विहीर मिळाली. त्या विहिरीत पाणी पिला आणि ते पाणी तहान लागल्यानंतर आपल्याला माहिती, तहान लागल्यानंतर कसलंही पाणी असलं तरी आपल्याला ते चांगलं अमृतासारखं वाटतं. आणि तो पाणी पिला, त्याला छान वाटलं, पाणी सुमधुर असं पाणी वाटलं. म्हणून त्यानं काय केलं, आपण पिला आणि ते गुरुला पण घेऊन आलं पाणी. गुरु तुमच्या समजून सांगण्याचं काम गुरु करत असतात. त्याची मतं समजून घेण्याचं सुद्धा काम गुरु करत असतात. असंच एका आश्रमामधून विद्यार्थी असे फेरफटका मारत जंगलामध्ये फिरत होते आणि तिथून त्याला तहान लागलेली होती म्हणून तो पाणी, त्याला पाण्याची विहीर मिळाली. त्या विहिरीत पाणी पिला आणि ते पाणी तहान लागल्यानंतर आपल्याला माहिती, तहान लागल्यानंतर कसलंही पाणी असलं तरी आपल्याला ते चांगलं अमृतासारखं वाटतं. आणि तो पाणी पिला, त्याला छान वाटलं, पाणी सुमधुर असं पाणी वाटलं. म्हणून त्यानं काय केलं, आपण पिला आणि ते गुरुला पण घेऊन आलं पाणी. गुरु तुमच्यासाठी पाणी आणले. गुरुनी ते घेतलं आणि तेही पाणी पिले. छान आहे पाणी, छान आहे. तो पाणी दिला आणि निघून गेला. पुन्हा एक तिथं दुसरा शिष्य आला आणि म्हटलं, भांड्यात थोडंसं पाणी राहिलेलं होतं. तो म्हटलं, मग मी पण पितो ते पाणी, इतकं अमृतासारखं पाणी आहे, बघू मी पण पितो पाणी. म्हणून ते पिला. तो म्हटलं, याच्यात काहीच फरक नाही, आपल्या पाण्यासारखंच पाणी आहे. अरे त्यानं पाणी आणलं, ते पाणी नेहमीसारखंच पाणी आहे, मात्र त्यांनी आणलेलं जे आहे त्याच्या मागच्या भावना आपण समजून घेतल्या पाहिजे. म्हणजे गुरुनी शिष्याला समजून घेतलं पाहिजे. गुरुनी शिष्याला त्याच्या अडचणी, त्याच्या काही समस्या असतील तर त्या गुरुनी, शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि मग तशा पद्धतीनं त्याच्याशी वागलं पाहिजे. बघा, आपल्याला माहिती आहे महाभारत घडलं, महाभारत एवढं मोठं महाभारत घडलं. महाभारतामध्ये आपल्याला माहितीच आहे कौरव पांडवांचं युद्ध त्या ह्याच्यामध्ये, आणि समोर इतके सगळे आप्त स्वकीय जेव्हा अर्जुनाला दिसले, आप्त स्वकीय जेव्हा अर्जुनाला दिसले, ते विरोधी पक्षात आहेत, त्यावेळी त्यांनी शस्त्र खाली ठेवलं तेव्हा श्रीकृष्ण त्याचे रथाचे सारथ्य करत होते, पण त्या ठिकाणी त्यांनी गुरु होऊन त्यांना गीता सांगितली. आणि मग पुढचं काही जे घडलं ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर गुरुनी घालून दिलेले जे संस्कार आहेत, गुरुनी घालून दिलेले जे वाट आहे, त्या वाटेवरून आपण चाललो तर त्या ठिकाणी काहीही अडचणी येत आणि त्या अडचणी आल्या तर कशा घालवायच्या किंवा कशा त्या अडचणीतून मार्ग काढत काढत आपण जायचं. एका आश्रमामध्ये विद्यार्थी आलेले होते शिक्षण घेण्यासाठी. शिक्षण त्यांचं पूर्ण झालं, ते घरी जाणार होते. गुरुनी सांगितलं की तुम्ही उद्या सकाळी जाताना मला भेटून जायचं, जाताना मला भेटून जायचं. मग ते शिष्य ज्या ठिकाणी राहत होते तिथून अगदी थोड्याच अंतरावरती गुरुचा आश्रम होता. म्हणजे आश्रमातच मुलं राहायची, पण त्यांची राहण्याची सोय वेगळ्या ठिकाणी, गुरूंची राहण्याची सोय वेगळ्या ठिकाणी असायची. आणि मग त्यावेळी ते जे राहिलेले तीन शिष्य होते ते त्यांच्या राहत्या ठिकाणापासून गुरुच्या घरी यायला लागले. तेव्हा रस्त्यामध्ये त्यांना काटे अंतरलेले दिसले, काटे होते. तर पहिला शिष्य जो आला तो काट्यात उड्या मारत उड्या मारत उड्या मारत, आता गुरुचा आशीर्वाद तर घेऊन जायचंय आपल्या गृही जाताना, तर काट्यात उड्या मारत उड्या मारत आला. त्याचे पाय काटे टोचून टोचून रक्त बंबाळ आला. गुरुकडे आला, गुरुने नमस्कार केला, आशीर्वाद घेतला, बाजूला उभा राहिला. त्याच्या पाठीमागं दुसरा आला, तो त्या काट्यात जिथं काटे नाही तिथं पाय ठेवत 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 आला. त्याला काही इजा झाली नाही. तो पोहोचला गुरुपर्यंत. गुरुने नमस्कार केला आणि नमस्कार करून तो तिथं बाजूला उभं राहायला सांगितलं गुरुनी. तिसरा आला. तिसरा येताना तिसऱ्यानं काय केलं, जे रस्त्यामध्ये काटे होते ते काटे बाजूला काढत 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 आला आणि तो गुरुपर्यंत आला. मागं गुरुच्या पर्यंत पोहोचल्यानंतर मागं वळून पाहिलं तेव्हा त्या रस्त्यावरून कुणीही चालत येऊ शकेल, कारण काटे काढलेले होते. थोडक्यात काय, तर आपल्या या रस्त्यावरती, आयुष्याच्या या रस्त्यावरती, आपल्या रस्त्यामध्ये संकटरूपी अनेक काटे आहेत आणि हे काटे काढत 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 काढतच आपण हे जीवन जगायचं असतं, हे मार्गक्रमण करायचं असतं.
साधना करायची असते. आता आपण सगळेजण त्या ह्याच्यातच आहे. आज तरुण वर्ग सुद्धा बराचसाच या ध्यान धारणा साधनेमध्ये आलेला आहे. साधना म्हणजे क्षितिजाप्रमाणे वाटते, पाहिजे तर कवेत असते आणि पाहिजे आपण तिथपर्यंत पोहोचतो असं वाटतं तर ते लांब आहे असं वाटतं. साधना करत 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 स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेत असत आपल्या सगळ्यांचे हे अध्यात्माची उंची या गुरूंच्या सद्गुरू दादांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने, सद्गुरू अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने आपली सगळ्यांची ही अध्यात्माची उंची अशीच वाढत जावो, हीच आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी स्वामी समर्थांच्याकडे सदिच्छा व्यक्त करते. आणि स्वामी आपल्याला निश्चितपणे असेच आशीर्वाद देणार आणि निश्चितपणे आपली अशीच ही अध्यात्माची उंची स्वामी समर्थांचे आपण आज भक्त आहोत, उद्या निश्चित होऊ, त्याच्यापेक्षा अजून आपली प्रगती होत जाईल आणि आपली उंची वाढत जाईल, ह्याच सदिच्छा व्यक्त करून श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू अण्णा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना आणि अण्णा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन पंढरपूर केंद्र प्रमुख श्री आणि सौ गायकवाड यांना वंदन करून मी आता माझ्या प्रबोधनाला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा तोच विषय आहे, तेच सगळं येणार आहे, थोडंसं जरा फरक आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमा, त्यालाच आपण व्यास पौर्णिमा म्हणतो, त्यालाच गुरुपौर्णिमा म्हणतो. माझ्या प्रिय सेवेकरी आणि प्रिय बंधू भगिनी, आजचा दिवस हा गुरुपौर्णिमेचा आहे आणि हा दिवस म्हणजे आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पेरणाऱ्या, आपल्याला योग्य मार्गदर्शन करणाऱ्या आणि आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस आहे. आज सगळीकडं गुरुमय सगळं जग आहे, गुरुमय आहे सगळीकडं. आज गुरूंची सेवा, गुरूंचं नामस्मरण आणि गुरूंची पूजा अर्चा हे सगळीकडे चालू आहे. प्रत्येकाचे गुरु वेगवेगळे, पण आज मी इथं गुरु म्हणून आधी बसलेली नाही, आज मी साधक आहे. आदरणीय परमपूज्य दादा महाराजांची मी साधक आहे, सेवेकरी आहे आणि आजन्म मी त्यांचीच सेवेकरी असणार आहे, त्यांची साधक असणार आहे. जरी आज गुरुपूजन झालं तरी हा दादांनी दिलेला आदेश आहे. आम्हाला खरं दोघींना पण हा मान्य नव्हता, आमची तेवढी पात्रता नाहीये, पण दादांचा गुरूंचा आदेश असल्यामुळे आम्हाला ह्या आत्ता जे गुरुपूजन झालं ते स्वीकारावं लागलं.
आता गुरु शिष्याच्या या पवित्र आणि अतूट नात्यासंबंधी मी थोडंसं बोलणार. शिष्याचं नातं हे जगातील अनमोल आणि अद्वितीय नातं आहे. हे केवळ ज्ञानाची देवाणघेवाण करणारं नातं नाहीये, आहे ते, पण केवळ ते नाहीये, तर ते श्रद्धा, विश्वास, प्रेम आणि त्यागावर आधारित आहे. गुरु आपल्याला केवळ फक्त ज्ञान देतात असं नाहीये, पण का देतात मग? ज्ञान तर मिळतंच आपल्याला, गुरुकडनंच ज्ञान घेतो आपण. आता गुरु खरं पहिली आई आहे, आईकडनं पण ज्ञान मिळतं. ज्यांच्या ज्यांच्याकडनं आपल्याला ज्ञान मिळतं त्यांना आपण काय म्हणतो? आपली गुरु. अगदी आपल्यापेक्षा छोटी जरी कोणी माणसं असतील, लहान असेल तरी लहानांकडनं जरी आपण एखादी गोष्ट शिकली तर आपला तो गुरु झाला. त्याला लहान मोठं असं वयाचे बंधन नाहीये. लहान असला तरी त्याच्याकडनं एखादी गोष्ट आपण शिकली तर तो त्या कामाचा आपला गुरुच झाला. हे गुरु खूप आहेत आपल्याला. दत्तानी 24 गुरु केले होते, पण सद्गुरू मात्र एकच असतो. गुरु अनेक असतात पण सद्गुरू मात्र एकच असतो. तर आपल्याला गुरु काय देतात? फक्त शिक्षण नाही देत, ज्ञान देत नाही, तर संकटांना सामोरं कसं जायचं, जीवन कसं जगायचं, मानवतेची सेवा कशी करायची, आणि गुरु शिष्याला आपल्याला अंधारातून उजेडाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे नेतात. ह्याचं जबरदस्त उदाहरण म्हणजे आपल्याला माहिती आहे कोण? द्रोणाचार्य आणि एकलव्य. इतिहासामध्ये आपल्या गुरु शिष्याची परंपरा सांगणारे, महती सांगणारे खूप असे इतिहास जमा आहेत. त्यातलं फक्त आपण एकलव्य म्हणजे थोडक्यात सांगते मी, पूर्ण गोष्ट सांगणार नाही, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे ही गोष्ट. आता इतिहास महाभारतामध्ये पात्र असलेलं एक एकलव्य, तर त्याला धनुर्विद्या शिकण्याची खूप इच्छा होती. थोडक्यात सांगते मी. आता तो कोणाकडे गेला? द्रोणाचार्यांकडे. द्रोणाचार्यांनी त्याला स्वीकारलं नाही, शिष्यत्व दिलं नाही, त्यांनी नाकारलं. काही हरकत नाही, तो नाराज नाही झाला, फक्त गुरुंना नमस्कार केला. गुरु नाही म्हणाले नाही, ठीक आहे, घरी आला. अतिशय श्रद्धा होती त्यांची, ह्याची एकलव्याची द्रोणाचार्यावर. घरी आला, मातीची मूर्ती द्रोणाचार्यांची बनवली आणि तो तिथं त्यांच्या मूर्तीच्या समोर बसून शिकू लागला. इतकी त्याला धनुर्विद्येचा त्याने अभ्यास सुरू केला, अतिशय अपार श्रद्धा होती. त्यांनी आपल्या गुरुला द्रोणाचार्यांना आदर्श मानलं. एक दिवस तो त्या धनुर्विद्येमध्ये पारंगत झाला. ही गोष्ट द्रोणाचार्यांना समजलं. अरे इच्छामध्ये त्यांना आश्चर्य वाटलं, ह्याला मी शिष्यत्व याचं दिलं नाही, मी त्याला शिष्यत्व पत्करलं नाही, तरी पण हा शिकला कसा आणि महान धनुर्धर झाला. त्यांना जरा थोडं आश्चर्य वाटलं आणि त्यांनी त्याची परीक्षा घेतली. म्हणजे द्रोणाचार्यांनी एकलव्याला सांगितलं की तुला मला गुरुदक्षिणा द्यावी लागेल. काय द्यायची? तर त्यांनी अंगठा मागितला. क्षणाचाही विचार न करता लगेच तलवारीने तो अंगठा तोडला आणि त्यांच्या चरणी अर्पण केला. रक्तासहित तो अंगठा अर्पण केला. आता कसं आहे, गुरुच्या सानिध्यात नसताना सुद्धा तो शिकला. कशावर शिकला? केवळ निष्ठेवर, अपार श्रद्धेवर. द्रोणाचार्य समोर होते का? नव्हते. तरी पण फक्त विश्वासावर, श्रद्धेवर तो शिकला. खरं खरं तर द्रोणाचार्यांनी त्याची परीक्षा घेतली आणि तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला. आता या कृतीतनं काय आपल्याला कळतं? द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा मागितली आणि एकलव्याने अंगठा आपला उजवा हाताचा अंगठा काढून दिला. या कृतीतनं आपल्याला काय समजतं? त्यांच्या नात्यातला त्याग आणि समर्पण या दोन गोष्टी एकलव्याच्या आपल्याला कळतात. मग शिष्य आणि गुरु कसे असावे? तर असे. खरं तर द्रोणाचार्यांनी त्याला नाकारलं होतं, तरी पण त्याची श्रद्धा, त्याची निष्ठा ह्याच्यामुळे तो त्या परीक्षेत पास झाला. गुरुनी मागितल्याबरोबर, दिल्याबरोबर मग गुरुचं मन बदललं, द्रोणाचार्यांचं मन बदललं की खरे एवढा मोठा शिष्य हा एवढा पारंगत झालाय आणि आपण त्याला नाकारलं. त्यांनी त्याला त्यावेळेला मात्र त्यांनी त्याला स्वीकारलं. आता गुरु कसा पालक असावा, मार्गदर्शक असावा, मित्र असावा आणि तत्वज्ञ असावा. विद्यार्थ्यांच्या किंवा समोरच्या माणसाच्या, शिष्याच्या चुका पोटात घालून त्याला समजून सांगितलं पाहिजे. कुणी? गुरुनी. नुसता ह्याचा नुसता असा नाही, कडक नाहीये, छडीचा मार नाहीये. तुम्ही त्याच्या मनामध्ये शिरून, त्याच्या पोटामध्ये शिरून त्याच्या चुकावर पांघरून नाही घालायचं, चुकाची जाणीव करून द्यायची आणि त्याला सुधारायचं. तो खरा गुरु. आपल्या गुरुप्रती श्रद्धा, आदर आणि समर्पण ठेवलं पाहिजे. योग्य दिशा दाखवली गेली पाहिजे, तरच तो त्याला गुरु समजायचा. आज गुरु मात्र त्याने त्याला स्वीकारलं. आता गुरु कसा पालक असावा, मार्गदर्शक असावा, मित्र असावा आणि तत्वज्ञ असावा.
विद्यार्थ्यांच्या किंवा समोरच्या माणसाच्या शिष्याच्या चुका पोटात घालून त्याला समजून सांगितलं पाहिजे. कुणी? गुरुनी. नुसता ह्याचा नुसता असा नाही, कडक नाहीये, छडीचा मार नाहीये. तुम्ही त्याच्या मनामध्ये शिरून, त्याच्या पोटामध्ये शिरून त्याच्या चुकावर पांघरून नाही घालायचं, चुकाची जाणीव करून द्यायची आणि त्याला सुधारायचं. तो खरा गुरु. आपल्या गुरुप्रती श्रद्धा, आदर आणि समर्पण ठेवलं पाहिजे. योग्य दिशा दाखवली गेली पाहिजे, तरच तो त्याला गुरु समजायचा. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करूया. ज्यांनी आपल्याला शिकवलं, ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्याला जीवनाचा अर्थ समजावून दिला, या सर्वांना आदराने आपण वंदन करूया आणि गुरु शिष्याचं हे पवित्र नातं असंच निरंतर टिकून राहावं ही स्वामींच्या चरणी सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.